आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पन्हाळा मसाई पठारावर वनप्रवासी नाक्यावरील एका कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सोमवारी दुपारी 2:30 ते 3च्या दरम्यान घडली असून वन विभाग कर्मचाऱ्यानं पन्हाळा पोलिसात फिर्याद नोंदवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वनमजूर अक्षय राजाराम महाडिक, राहणार माळुंगे, तालुका पन्हाळा असं मारहाण झालेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. सध्या पन्हाळा पोलीस या घटनेची चौकशी करत असून 18 ते 20 जणांच्यावर गुन्हा नोंद होण्याची प्रक्रिया सुरू आहे.